मूळचा तसा डेहरे गावचा, सध्या निवास जव्हार जांभुळवली इथे राहतो. मला महायुतीने म्हणजे शिवसेना आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा या महायुतीच्या श्रमजीवी संघटना, कातकरी संघटना, वनमजूर, मलेरिया मजूर अनेक संघटनाचा महायुतीचा उमेदवार आहे. माझे निशाण आहे कमळाचे फूल. कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा अशा प्रकारचे मी सर्व जनतेला आव्हान करतो. मित्रांनो, ही लढाई आहे, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मी जनतेचा प्रतिनिधी आहे आणि सर्व जनता माझ्या पाठीशी आहे. मला प्रचंड विश्वास आहे. या तळागाळातील एक कार्यकर्ता असल्यामुळे गेली चाळीस वर्ष या भागामध्ये सातत्याने मी काम करतो. गोरगरीब जनतेला या ठिकाणी आता बरेच सहकार्य करायचा मी आजपर्यंत प्रयत्न केला. कुठल्याही प्रकारचं आपण आपल्यावरती आरोप नाही, कुठल्याही प्रकारचं चांगलं आरोग्य असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल किंवा इतर सामाजिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून तन मन धनाने मी जनतेची सेवा करत आलो आणि मला जी उमेदवारी मिळालेली आहे या उमेदवारी माझ्या कमळाच्या बटनासह दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं अशा प्रकारची मी तुम्हा सर्व तमाम जनतेला मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा, महायुतीचा. हरिश्चंद्र भोये सर तुम आगे बढ़ो, हरिश्चंद्र भोये सर तुम आगे बढ़ो. महायुतीचा. जव्हारचे स्थानिक उमेदवार माननीय श्री हरिश्चंद्र भोये साहेब यांच्या कमळ या निशाणावर
हरिश्चंद्र भोये सरांची आहे हो कमळ निशाणी, हरिश्चंद्र भोये सरांची आहे हो कमळ निशाणी.
महायुतीचा. महायुती आयोजित ही जव्हार शहरातील ऐतिहासिक ऐतिहासिक बाईक रॅली. महायुतीचे अधिकृत उमेदवार, जव्हार शहराचे, जव्हार तालुक्यातील स्थानिक उमेदवार माननीय श्री हरिश्चंद्र भोये सर यांच्यासाठी आयोजित ही बाईक रॅली खरोखर.
ऐतिहासिक आहे. शेकडोचे कार्यकर्ते बाईक रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. आज आपण या ऐतिहासिक बाईक रॅलीचे साक्षीदार आहोत. ही बाईक रॅली केवळ मोटरसायकलींची रॅली नाही, ही केवळ मोटरसायकलचा प्रवास नाहीये, तर महायुतीच्या विचारांचं.